नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक बातमीपत्रात मी जीवन दराडे आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यासंदर्भातल्या संसदीय समितीला लोकसभेकडून मुदतवाढ. मदतमाश जमीनधारकांना दिलासा देणारं विधेयक विधानसभेत एकमताने मंजूर. लोकायुक्त विधेयकाच्या अंमलबजावणीसाठी अण्णा हजारे यांचा उपोषणाचा इशारा. मंत्र्यांच्या भ्रष्टाचारावर मुख्यमंत्री पांघरून घालत असल्याचा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा आरोप. आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे पहिले शेतकरी शास्त्रज्ञ पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान. आता सविस्तर बातम्या. लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यासंदर्भातल्या संसदीय समितीला लोकसभेनं मुदतवाढ दिली आहे. या समितीचा कार्यकाळ पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढवण्यात यावा, असा प्रस्ताव समितीचे अध्यक्ष पी. पी. चौधरी यांनी मांडला. हा प्रस्ताव लोकसभेनं आवाजी मतदानानं मंजूर केला. येत्या 20 वर्षात जागतिक पातळीवर ऊर्जेच्या वाढत्या मागणीत 35% वाटा भारताचा असेल, असा अंदाज आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेनं वर्तवला आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी आज लोकसभेत पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात ही माहिती दिली. भारत हा विकसित देश होण्यासाठी इंधनाची आयात कमी करण्याची गरज केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. पेट्रोलमध्ये 20% इथेनॉलचं मिश्रण केल्यानं भारताचं कार्बन उत्सर्जन 736 लाख मेट्रिक टनांनी कमी झाल्याची माहिती गडकरी यांनी आज लोकसभेत दिली. ते म्हणाले,
इथेनॉल हमारे सरकार की प्राथमिकता है और प्रधानमंत्री जी के नेतृत्व में जो आत्मनिर्भर भारत का उद्देश्य रखा गया है, उसमें हमारा फॉसिल फ्यूल का इंपोर्ट 22 लाख करोड़ रुपए का है. इथेनॉल एक ग्रीन फ्यूल है और उससे प्रदूषण कम होता है और इसलिए अभी तक जो इथेनॉल हमने यूज किया है, उसके कारण विशेष रूप से कार्बन इमिशन रिडक्शन में 736 लाख metric ton equivalent to 30 crore tree लगाएंगे, इतना हमने उसमें प्रदूषण कम हुआ है.
राज्यसभेत आज निवडणूक सुधारणांबाबत चर्चेला सुरुवात झाली. काँग्रेस नेते अजय माकन यांनी चर्चेला सुरुवात केली. अनेक सदस्यांनी या चर्चेत सहभाग घेतला. तत्पूर्वी वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त चर्चेला सभागृह नेते जे. पी. नड्डा यांनी समारोप केला. स्वातंत्र्यलढा न अनुभवलेल्या आजच्या तरुण पिढीला या चर्चेद्वारे या लढ्याबाबत सखोल माहिती तसंच भविष्यकालीन वाटचालीची प्रेरणा मिळेल, असा विश्वास नड्डा यांनी व्यक्त केला. मदतमाश जमीनधारकांना दिलासा देणारं हैदराबाद इनामे आणि रोख अनुदाने सुधारणा विधेयक आज विधानसभेत एकमतानं मंजूर करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमधील 97 गट, जालन्यातील 10, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव आणि चंद्रपूर जिल्ह्यात राजुरा इथल्या 10 गटांमध्ये असलेल्या कुटुंबांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. या जमिनीवरील घरे मोफत नियमित करून रहिवाशांना जमिनीचे वर्ग 1 मालकी हक्क या विधेयकामुळे मिळणार आहेत. मात्र देवस्थानांशी या विधेयकाचा काहीचाही संबंध नसल्याचं महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक 2025 विधानसभेत आज संमत झालं. या विधेयकात 3 छोटे बदल करण्यात आले असून यामध्ये नवीन भारतीय दंड संहितेचं नाव बदलून भारतीय न्याय सुरक्षा संहिता असं करण्यात आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. दरम्यान लोकायुक्त विधेयकाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी येत्या 30 जानेवारीपासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. डिसेंबर 2024 पासून सदर विधेयक राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आलं असून अद्याप यावर कारवाई होत नसल्यानं आपण उपोषण करणार असल्याचं अण्णा हजारे यांनी जाहीर केलं. विधानसभेत आज प्रश्नोत्तराच्या तासात नाफेड आणि CCI मार्फत शेतमाल खरेदी संदर्भात सदस्यांनी प्रश्न उपस्थित केले. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी गदारोळ केला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी यासंदर्भात बैठक घेऊन सरकारला निर्देश देण्याचं आश्वासन दिलं. या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला. पैठण तालुक्यासाठीच्या वॉटर ग्रीड योजनेत या विधानसभा मतदारसंघात असलेली छत्रपती संभाजीनगर तालुक्यातली 44 गावं जोडण्याची मागणी आमदार विलास भुमरे यांनी आज विधानसभेत केली. ते म्हणाले,
पाणी पुरवठा मंत्री सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करेल आणि अभिनंदन करेल का त्यांनी पैठण तालुक्यासाठी वॉटर ग्रीड योजना मंजूर केली. जवळपास 178 गावं त्यामध्ये समावेश केलेला आहे. परंतु छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 44 गावं हे माझ्या पैठण विधानसभा मतदारसंघाला जोडले गेलेले, तर त्या वॉटर ग्रीडमध्ये या 44 गावाचा समावेश करावा.
मुख्यमंत्री हे मंत्र्यांच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालत असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केला आहे. ते आज विधानभवनात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. लाडक्या बहिणीचे 2100 रुपये कधी देणार हा प्रश्न आपण अधिवेशनात विचारणार असल्याचं ठाकरे यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेतेपद रिक्त असल्यावरून त्यांनी टीका केली. राज्य सिकलसेल मुक्त करण्यासाठी तत्काळ आणि मिशन मोडवर काम करण्याचे निर्देश सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले आहेत. आज नागपूर इथं झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. रुग्णांची अचूक ओळख करून त्यांना तत्काळ ओळखपत्र देऊन सुसंगत नोंद ठेवण्याची सूचना आरोग्यमंत्र्यांनी केली आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
विमान उड्डाण रद्द झालेल्या प्रवाशांना इंडिगो कंपनी 10,000 रुपयांचे प्रवास कुपन देणार आहे. वर्षभराच्या आत इंडिगोचे तिकीट आरक्षित करण्यासाठी या कुपनचा वापर करता येईल. याशिवाय 24 तासांपेक्षा कमी वेळ शिल्लक असताना उड्डाण रद्द झालेल्या विमान प्रवाशांना 5 ते 10 हजार रुपयांची नुकसान भरपाईही दिली जाणार आहे. गोवा नाईट क्लब अग्निकांड प्रकरणातले आरोपी सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा या दोघांना थायलंड पोलिसांनी आज ताब्यात घेतलं. गेल्या शनिवारी झालेल्या दुर्घटनेनंतर लुथरा बंधू थायलंडला पळून गेले होते. भारत सरकारच्या विनंतीवरून आज त्यांना फुकेत इथून ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांना भारतात परत आणण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे पहिले शेतकरी शास्त्रज्ञ पुरस्कार आज समारंभपूर्वक प्रदान करण्यात आले. विद्यापीठाच्या 27व्या दीक्षांत समारंभात भारतीय कृषी संशोधन परिषदेचे माजी महासंचालक डॉक्टर मंगला राय तसंच विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते विभागातल्या दोन महिला शेतकऱ्यांसह एकूण 11 शेतकऱ्यांना हे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. श्रीरंग देवबा लाड यांना मानद डॉक्टरेट पदवी देऊन यावेळी सन्मानित करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही विद्यापीठानं मानद डॉक्टरेट पदवी जाहीर केली आहे. 2591 स्नातकांना पदवी, 333 जणांना पदव्युत्तर पदवी तर 44 जणांना आचार्य पदवी प्रदान करण्यात आली. विविध विद्याशाखेत उत्कृष्ट कामगिरीसाठी विद्यापीठाची 14 सुवर्णपदकं, विविध दात्यांची 11 सुवर्ण तसंच 1 रौप्य पदक आणि 12 रोख पारितोषिकांचं वितरण आज करण्यात आलं. ज्येष्ठ लेखक अनिल मधुसूदन कालेलकर यांचं आज मुंबईत अल्पशा आजारानं निधन झालं. ते 78 वर्षांचे होते. त्यांनी 25हून अधिक हिंदी, मराठी आणि गुजराती चित्रपटांसह अनेक मालिकांचं लेखनही केलं. त्यांनी लिहिलेल्या बंदिनी, परमवीर आणि हॅलो इन्स्पेक्टर या तीनही मालिकांना लागोपाठ 3 वर्ष सर्वोत्कृष्ट मालिकेचं पारितोषिक मिळालं होतं. छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीच्या सर्वांगीण नियोजनासाठी नागपूर इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज बैठक घेतली. या बैठकीत आगामी निवडणुकीसाठी विभागनिहाय, बूथनिहाय आणि विषयनिहाय विविध समित्यांची स्थापना करण्यात आली. प्रत्येक समितीला स्पष्ट जबाबदाऱ्या देत मजबूत संघटन उभारण्याचे आणि लोकसंपर्क वाढवण्याचे निर्देश यावेळी शिंदे यांनी दिले. परभणी जिल्ह्यात कापूस उत्पादन क्षमता जास्त असल्यानं सीसीआयची कापूस खरेदी मर्यादा प्रति हेक्टर 15 क्विंटलची मर्यादा वाढवून 25 क्विंटल प्रति हेक्टर करण्यात यावी, अशी मागणी पाथरीचे आमदार राजेश विटेकर यांनी केली आहे. या मागणीचं निवेदन त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर केलं. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कार्यपद्धती आणि निधी वापरासंदर्भात गंभीर मुद्द्यावर आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम काळे, शिवसेनेचे किशोर दराडे, भाजपाचे सदाभाऊ खोत यांनी या चर्चेत सहभाग घेतला.
हवामान. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना 2 दिवस थंडीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेडसह जळगाव, अहिल्यानगर, नाशिक तसंच सोलापूर जिल्ह्यातही थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यासंदर्भातल्या संसदीय समितीला लोकसभेकडून मुदतवाढ. लोकायुक्त विधेयकाच्या अंमलबजावणीसाठी अण्णा हजारे यांचा उपोषणाचा इशारा. मंत्र्यांच्या भ्रष्टाचारावर मुख्यमंत्री पांघरून घालत असल्याचा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा आरोप. आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे पहिले शेतकरी शास्त्रज्ञ पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी. नमस्कार.